नमस्कार, नीट दोन हजार चोवीसची एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. एन टी ए नीट दोन हजार चोवीस जी नोटीस आहे तर ती नोटीस आलेली आहे आणि डेट जी आहे तर ती सर्व आपण बघूया, पण हे या चोवीस तासातील अपडेट आहे. आता हे अपडेट्स नेमके काय आहे, सर्वांना लॉग इन करून बघावं लागतंय का, तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याचशे विद्यार्थ्यांचे असे प्रश्न होते की थोडं लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस समजा नीटची जी एक्झाम आहे तर त्या संबंधीचे जे शेड्यूल्ड येतात, जे अपडेट्स येतात, तर त्या वेबसाईटवर जर का गेलो, वेबसाईट नेमकी कोणती, तर बघा वरती इकडं कोपऱ्यामध्ये तुम्हाला exam dot N T A dot A C dot in असं दिसतंय. तर हे तुम्ही जर समजा गुगलला सर्च केलं तर लगेच तुम्ही या वेबसाईटवर पोहोचून जाल. आता यामध्ये तुम्हाला या साईडला इकडं मेनू दिसतोय, ठीक आहे. आता या मेनूच्या साईडला खाली जर तुम्ही बघायला गेलात तर काही स्क्रोलिंग या ठिकाणी तुम्हाला टॅब दिसत आहेत की ज्यामध्ये कॅन्डिडेटला थोडं अलर्ट केलेलं आहे, अटेन्शन आहेत, काही ॲडवाईस देण्यात आलेलं आहे की नेमकं तुम्ही काय काय अपडेट ठेवायला पाहिजे. रजिस्ट्रेशनची प्रोसेस ज्यावेळेस आपण केली तर त्यावेळेस तुम्ही का कशाचा यूज करायला पाहिजे, तर हे सर्व दिलेलं आहे. पण त्याखाली तुम्हाला पब्लिक नोटीस दिलेले दिसतात. बघा या पब्लिक नोटीस आहे आणि या साईडला तुम्हाला इव्हेंटसुद्धा दिलेले दिसतात. आता जर समजा आपण याला जर स्क्रोल केलं तर खाली सगळं इंट्रो वगैरे सगळं आहे. त्यानंतर आहे नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल, याखाली हेल्प डेस्क आहे, कॉन्टॅक्ट आहे, हे सगळी माहिती या वेबसाईटवर मित्रांनो तुम्हाला उपलब्ध होईल. आता महत्त्वाचं आहे की यामध्ये काही नोटीस आहेत, तर त्या नोटीसला जर आपण बघायला गेलो तर सुरुवातीपासून बघा ही पहिली नोटीस दिसते तुम्हाला सुरुवातीला आली. तर यामध्ये जवळपास one two three four five six notice तुम्हाला दिसत आहेत. तर यामध्ये लेटेस्ट नोटीस नेमकी कोणती, तर ज्यामध्ये तुम्हाला वरती दिसतं आणि हे न्यू फ्लॅश होताना सुद्धा दिसतं. बघा ही जी नोटीस आहे तर या नोटीसला एकदा आपण या ठिकाणी क्लिक करूया. आता नोटीसवर क्लिक केल्याच्यानंतर नोटीस डाउनलोड होईल आणि तुमच्यासमोर ही अशा प्रकारची पी डी एफ ओपन होईल. आता ही जी पी डी एफ आहे तर या पी डी एफमध्ये प्रेस रिलीज के असं दिलेलं आहे टायटल आठ एप्रिल दोन हजार चोवीसचं, म्हणजे कालचं, या चोवीस तासातील लेटेस्ट अपडेट आहे नीट यू जी counseling संबंधीचं. आता बघा सब्जेक्ट काय आहे तर reopening the registration window for receiving the online application form of the National Eligibility cum Entrance Test, that is NEET दोन हजार चोवीस रजिस्ट्रेशन. बघा नीटचे जे रजिस्ट्रेशन आपण अगोदर जे बघितले तर ते क्लोज झालेले आहे, पण आता परत एकदा नव्यानं नीटचे रजिस्ट्रेशन ओपन होत आहेत. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर नीटचे रजिस्ट्रेशन जर का ओपन होत आहेत तर यामध्ये आता या चोवीस तासातील अपडेट जे आलेलं आहे सध्या आठ एप्रिलचं, तर आपल्याला परत एकदा सर्वांनाच लॉग इन करून बघावं लागेल का? तर आपण परत म्हणजे फॉर्म सक्सेसफुली सबमिट केलेला आहे, पी डी एफ पण डाउनलोड केलेलं आहे, मग आता परत नव्यानं आम्ही लॉग इन करून बघावं का प्रोफाईलचं, परत एकदा फॉर्म बघावा का, चेक करून घ्यावा का, काय करावं नेमकं? तर काही क्वेश्चन होते विद्यार्थ्यांचे. आता जर आपण बघायला गेलो तर या नोटीसमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, सब्जेक्ट तर तुमच्या लक्षात आला असेल, पण या नोटीसमध्ये काही डेट देण्यात आलेली आहे की नेमके रजिस्ट्रेशन केव्हा करू शकतात मुलं. तर एक्झामिनेशन सेशन जे आहे तर त्यामध्ये रजिस्ट्रेशनची जी डेट आहे तर ती रिवाइज्ड झालेली आहे, सो थोडक्यात एक्सटेंड झालेली आहे, थोडक्यात वाढलेली आहे. तर नऊ आणि दहा एप्रिल म्हणजे आज आणि उद्या या दोन दिवसांमध्ये जे मुलं रजिस्ट्रेशन करू इच्छितात तर ते आता सध्या नीटच्या फॉर्मसाठी म्हणजे जी एक्झाम होणार आहे पाच मेला तर त्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि जी लास्ट डेट आहे तर ती दहा एप्रिल आहे. अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत रात्री ही वेबसाईट सुरू असेल नीटच्या रजिस्ट्रेशनची. थोडक्यात जर समजा तुम्ही अजूनही फॉर्म भरलेला नसेल नीटचा तर या शेड्यूलनुसार तुम्ही तुमचा फॉर्म भरून घेऊ शकता. पण महत्त्वाचा प्रश्न आहे की सर आता आम्ही सुद्धा लॉग इन करून बघावं का, आमचं तर अगोदरच रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, काळजी करू नका, पुन्हा नव्यानं तुम्हाला लॉग इन करायचं काम नाही, कारण तुमचं पी डी एफ तुमच्याकडे अगोदरच डाउनलोड असेल तर त्यामुळं तुमच्या प्रोफाईलला परत लॉग इन नाही केलं तरी सुद्धा चालतंय. जर जिजाऊ अकॅडमीचं Paid counseling करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे तर तो नक्कीच बघून घ्याल, म्हणजे तुम्हाला पुढच्या प्रक्रिया कळतील. आज आपण थांबूया.